नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे फायद्याच्या गोष्टी कायदेशीररित्या आपण सर्वांसाठी हे घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये एखाद्या अनाथ मुलांचे किंवा ॲक्सिडेंटली एखाद्या मुलांचे आईवडील हे मृत्युमुखी होतात, अशा मुलांचे पालकत्व कशा पद्धतीनं घ्यायचे, याची कायदेशीर रूपरेषा काय किंवा याची कायदेशीर पद्धत काय, आपण कायदेशीररित्या यांचे पालकत्व कशा पद्धतीनं घेत असतो, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओची माहिती तुम्हाला जर महत्त्वाची वाटत असेल तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करू शकता. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जिथे फायद्याच्या गोष्टी कायदेशीर पद्धतीनं जे आपण घेऊन येतो त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत हे येऊन जाईल. समाजामध्ये आपण अशी परिस्थिती अनेकदा बघितलं असेल की एखाद्या मुलांचे आईवडील कोणी नाही आहे, तो मुलगा अनाथ आहे, किंवा मग एखाद्या पाल्यांचे जे आहेत हे पालक अचानकली म्हणजेच ॲक्सिडेंटली हे दोन्ही मृत्युमुखी पडतात, तर अशा वेळेस ते मुलं अनाथ होतात. मग अशा वेळी त्या मुलांना कायदेशीररित्या पालकत्व कशा पद्धतीनं घेऊन यायचं आहे किंवा मग त्या मुलांना समोरील कल्याणासाठी, समोरील शैक्षणिक कामासाठी कशा पद्धतीनं त्यांचे पालकत्व घेता येईल याची कायदेशीर रूपरेषा सर्वोच्च न्यायालयाच्या विधी सेवा समितीद्वारे Guardians and Wards act 1890 मधील कलम 7 मध्ये असे स्पष्ट नमूद केले आहेत की एखाद्या नाबालिक मुलांचे पालकत्व जर आपल्याला घ्यायचे असतील तर असं न्यायालयाला आदेश देण्याचे अधिकार आहेत. परंतु न्यायालय आदेश कधी देऊ शकते याला सुद्धा काही बंधनं आणि अट आहेत. तर न्यायालयाला ह्या गोष्टी पटवून देण्यासाठी आपण समर्थ असलो पाहिजे. जर त्या मुलाच्या कल्याणासाठी आपण पालकत्व स्वीकारत असेल, आपण पालकत्व स्वीकारल्यानंतर त्या मुलांचा समोर शैक्षणिक जीवनामध्ये किंवा समोरील भविष्यामध्ये त्यांना फायदा होत असेल, त्याचं कल्याण साधून देण्यासाठी आपण जर त्यांचं पालकत्व स्वीकारत असेल तर सर्वोच्च न्यायालयाच्या विधी सेवा समितीद्वारे कलम 7 नुसार न्यायालयाला हे अधिकार देण्यात आले आहे की संबंधित व्यक्तीला त्या मुलांचे पालकत्व प्रदान करणे. परंतु हे पालकत्व घेण्यासाठी सुद्धा आपल्याला न्यायालयामध्ये तसे सिव्हिल सूट दाखल करावी लागते. अशा पद्धतीनं न्यायालयासमोर अशी प्रकरण दाखल केल्यानंतर आपल्याला न्यायालयाद्वारे असा आदेश देण्यात येतो की सदर पाल्यांचे तुम्ही कायदेशीर पालक आहात, समोरील त्यांच्या कल्याणासाठी जे निर्णय घ्यायचे आहेत असे निर्णय तुम्ही पालक म्हणून घेऊ शकता. म्हणून असे अनेक वैवाहिक जोडपे असतात समाजामध्ये. आपण अनेकदा बघत असतो की एखाद्या अनाथ मुलांचे अनेकांना पालकत्व घ्यायचे असतात किंवा त्यांना दत्तक म्हणून घ्यायचे असतात, तर अशा अनाथ मुलांचे सुद्धा आपण पालकत्व घेऊ शकतो. यासोबतच आपल्या परिवारातील एखाद्या व्यक्तींचे, उदाहरणार्थ एका आपल्या काकांना किंवा आत्यांना किंवा मग मामांना यांना सुद्धा आपल्या संबंधित नातेवाईकामधील मुलांना सुद्धा आपल्याला दत्तक म्हणून घेता येते. यासाठी ही सर्व प्रक्रिया याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळं ज्यांना पालकत्व वगैरे घ्यायचं असतील तर तशी कायदेशीर स्वरूपानेच हे पालकत्व घेण्यात यावे.
यामुळे समोरील जे भविष्याच्या अडचणी आहेत जे किंवा कल्याणकारी निर्णय घेण्याचे जेव्हा वेळ येते, अशा वेळीस असे निर्णय किंवा असा जो न्यायालयाचा आदेश आहे हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. कारण संबंधित कार्यालयामध्ये तुम्ही ज्या ज्या समोरील त्या मुलांच्या कल्याणासाठी निर्णय घ्याल किंवा ज्या जे निर्णय तुम्ही शैक्षणिक असो किंवा मग इतर कोणत्याही कल्याणकारी गोष्टी असो किंवा कल्याणकारी निर्णय असो, अशा निर्णयामध्ये तुम्ही पालकत्व घेण्याचे आदेश हे त्या संबंधित कार्यालयामध्ये तुम्ही दाखल करू शकता. त्यामुळे समोरील अडचणी तुम्हाला येत नाही. नक्कीच तुम्हाला ही माहिती अतिशय महत्त्वाची वाटली असेल. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल, महत्त्वाची वाटली असेल, तर तुम्ही व्हिडिओला लाईक करून अशा लोकांपर्यंत तुम्ही शेअर करू शकता ज्यांना या संबंधित माहितीची गरज आहे. धन्यवाद.